आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेतर्फे शिक्षिकांना ज्ञानज्योती पुरस्कारांचे वितरण. जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटना व महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक महिला मंच धुळे जिल्हा शाखेतर्फे धुळे जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंचावर साक्रीच्या आमदार मंजुळाताई गावित, प्राचार्य मंजुषा क्षीरसागर, जिल्हा परिषदेचे उपशिक्षण अधिकारी गेंदीलाल साळुंखे, पतपेढीचे गटनेते ज्ञानभाऊ खैरनार, प्राथमिक शिक्षक पतपेढीचे चेअरमन रवींद्र बोरसे, गस बँकेचे चेअरमन शिरीष बिरारीस, पतपेढी पॅनल प्रमुख विनोद पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून महिला शिक्षिकांच्या कामगिरीचा गौरव करून त्यांना शुभेच्छा दिल्यात. या समारंभात मान्यवरांच्या हस्ते शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट शिक्षिकांना ज्ञानज्योती पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. तसेच शैक्षणिक क्षेत्रात अमूल्य योगदान देणाऱ्या शिक्षकांचा शिक्षण गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. पोलीस, महसूल, आरोग्य विभागातील महिला कर्मचाऱ्यांना देखील या कार्यक्रमात सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात 17 शिक्षकांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक संघटनेचे विभागीय सचिव रवींद्र देवरे, जिल्हा अध्यक्ष व राज्य प्रभारी संघटक भूपेश वाघ, जिल्हा सरचिटणीस ऋषिकेश काकडे, कार्याध्यक्ष प्रशांत महाले, कोषाध्यक्ष नानू माळी, प्रमुख संघटक कमलेश चव्हाण, महिला जिल्हाध्यक्ष दीपा मोरे, महिला जिल्हा सरचिटणीस प्रतिभा वाघ, महिला कार्याध्यक्ष सुरेखा बोरसे, महिला कोषाध्यक्ष रंजना राठोड, महिला प्रमुख संघटक वैशाली बच्छाव, जिल्हा उपाध्यक्ष गोकुळ पाटील, किरण चौधरी, गुलाब वाघ, जिल्हा संघटक खुशाल चित्ते, मधुकर देवरे, प्रसिद्धी प्रमुख मुरलीधर नानकर, कार्यकारिणी सदस्य सुमन साळुंके, भारती भदाणे, सुनीता देवरे, दीपक कुवर, हनुमान दास बैरागी, अशोक बडगुजर, गौतम बाविस्कर, ललित वाघ, ईश्वर बैसाणे आदींनी परिश्रम घेतले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
चंद्रकांत मोरे, महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटनेचे महिला जिल्हा अध्यक्ष. आज 8 मार्च निमित्त, महिला दिनानिमित्त आमच्या संघटनेने महिलांना पुरस्कृत केलेलं आहे. त्यात आमच्या आदर्श शिक्षिका, उत्कृष्ट काम करणाऱ्या शिक्षिका, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक आणि विस्तार अधिकारी यांची ज्ञानज्योती पुरस्कार म्हणून त्यांना आम्ही सन्मानित केलेलं आहे. तसेच समाजरत्न म्हणून हरिभक्त पारायण सुनीता योगेश पाटील, तसेच पार्वती परशुराम जोगी, तृतीयपंथी किन्नर आखाड्याचे अध्यक्ष यांनासुद्धा आम्ही पुरस्कृत केलेलं आहे.
त्याचप्रमाणे इतर क्षेत्रातल्या ज्या महिला आहेत, आरोग्य डिपार्टमेंट झालं, पोलीस डिपार्टमेंट, महसूल डिपार्टमेंट, नंतर ST डेपोमधील वाहक, या महिलांनासुद्धा आम्ही पुरस्कृत केलेलं आहे.
जिल्हाध्यक्ष, पुरोगामी शिक्षक संघटना. दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटना आणि पुरोगामी महिला मंचाच्या वतीने 8 मार्चच्या जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केला जातो. त्याच्या आज या कार्यक्रमाचं हे आठवं वर्ष चालू असताना आजच्या या कार्यक्रमात आदरणीय आमदार गावित मॅडम यांच्या हस्ते शैक्षणिक क्षेत्रात, महसूल, आरोग्य, नंतर पोलीस, ST महामंडळातील कर्मचारी अशा विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिला भगिनींचा या ठिकाणी सत्कार आणि सन्मान ह्या केलेला आहे. या निमित्ताने महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटनेच्या वतीने मी सर्व महिला भगिनींना महिला दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.